अहो, आता या खासदारांबद्दल काय बोलायचं? The MP of this constituency is very inactive. He never spoke even one word about development for this constituency. ओ, विसरलो. मला असं वाटलं त्या खासदारांना फक्त इंग्लिशच कळतं, म्हणून मी इंग्लिशमध्ये सुरू झालो होतो. मग काय, मराठीला मतदान करायचं ना? लंकेंना ठरलंय का नाही? मग काय ठरलंय, आपण काय करणार आहे? किती मतदान? 3 लाख. आणि आपल्या या भागाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये साकळाई योजना आहे. त्याच्यामध्ये खासदार इथं बोलले होते की जोपर्यंत ही योजना सुरू होत नाही तोपर्यंत मी फॉर्म भरणार नाही. अहो, ही योजना सुरू नाही, मंजूर सुद्धा नाही झाली तरी तुम्ही तिथं फॉर्म भरला आहे, म्हणजे कुठंतरी लोकांना तुम्ही फसवलेलं आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही जर लोकांना फसवलं असेल तर ही सर्व स्वाभिमानी लोक आहेत, तर तुम्ही 100% योग्य असा निर्णय घेऊन मागून जो एक शिक्षकाचा मुलगा चालत येत आहे त्या शिक्षकाच्या मुलाला आपल्याला खासदार बनवायचंय, बरोबर का नाही? त्यामुळे निलेशराव लंके आता येत आहेत.